मन धावतया तुझ्याच मागं, रत्नागिरीच्या लेकीची सोशल मीडियावर चर्चा. कोण आहे राधिका भिडे? सुमधुर आवाज ऐकून परीक्षकांचे डोळे देखील पाणावले. गेल्या काही दिवसांपासून मन धावतया तुझ्याच मागं, डोलतया तुझ्याचसाठी हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. हे गाणं I pop star या शोमध्ये मराठमोळ्या राधिका भिडे हिनं गायलं आहे. तिचा सुमधुर आवाज ऐकून परीक्षकांचे डोळे सुद्धा पाणावल्याचं पाहायला मिळालं. ही राधिका भिडे आहे तरी कोण? चला तर मग जाणून घेऊया तिच्याबद्दल. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राधिका भिडे ही मूळची रत्नागिरीची असून गेल्या 2 वर्षांपासून ती मुंबईत राहते. राधिका गेल्या 5 वर्षांपासून संगीत दिग्दर्शक म्हणून काम करते. अजय अतुल, AR Rahman यांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून भविष्यात संगीत दिग्दर्शक म्हणून खूप चांगलं काम करायचं आहे असं राधिकाचं स्वप्न आहे. राधिका संगीत दिग्दर्शक, निर्माती, गीतकार आणि डबिंग आर्टिस्टसुद्धा म्हणून ओळखली जाते. लहान वयातच तिने संगीत क्षेत्रात खूप मोठं यश मिळवलं आहे. काही दिवसांपूर्वीच ती I pop star या शोमध्ये सहभागी झाली. या शोची संकल्पना अन्य शोजपेक्षा बरीच वेगळी आहे. यामध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना स्वतः लिहिलेली आणि कंपोज केलेली गाणी सादर करावी लागतात. राधिकाने मन धावतया तुझ्याच मागं हे तिचं गाणं सादर करताच परीक्षकांचे डोळे सुद्धा पाणावले होते. एकाही परीक्षकाला मराठी भाषा समजत नव्हती, पण राधिकाच्या सुमधुर आवाजाने प्रत्येकाचं लक्ष वेधून घेतलं. हे गाणं सादर करताना गायिकेने जांभळ्या रंगाची सुंदर नऊवारी साडी नेसून मराठमोळा लूक केला होता. तिच्या या लुकचं परीक्षक आस्था गिलने विशेष कौतुक केलं. I pop star हा शो MX प्लेयरवर ऑन एअर होताच राधिकाचं गाणं सर्वत्र तुफान व्हायरल झालं आहे. मराठी कलाकारांनी सुद्धा राधिकावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. राधिका ही शमिका भिडेची धाकटी बहीण आहे. शमिका भिडे सारेगम लिटिल चॅम्प्स या शोमुळे नावारूपाला आली होती. राधिका शमिकाने अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र परफॉर्म सुद्धा केला आहे. दरम्यान राधिका सहभागी झालेल्या I pop star या शोमध्येच गायक रोहित राऊत सुद्धा सहभागी झाला आहे. त्याच्याही गाण्याचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. तर अशी आहे सोशल मीडियावर तुफान व्हायरल होणारी राधिका भिडे. राधिका भिडेचं हे गाणं तुम्हाला आवडलं का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच छोट्या मोठ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.